यंदाचा अर्थसंकल्प विकसित भारताच्या संकल्पाचा भारता संकल्पा नामदार रक्षाताई खडसे केंद्रीय महत्वाची घोषणा केंद्र सरकारने आज सादर केलेला अर्थसंकल्प हा विकसित भारताच्या संकल्पाचा असून तो देशाला प्रगतीपथावर नेणारा असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री नामदार रक्षाताई खडसे यांनी व्यक्त केली आहे त्यांनी आजच्या अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे पहा वृत्तांत आरंभ न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे जळगाव आदरणीय प्रधानमंत्रीजींचे आदरणीय मोदीजींचे आणि आपले फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामजींचे मी खूप खूप मनापासून आभार मानते की आजचं बजेट त्यांनी सगळ्या सेक्टरला घेऊन देशासमोर ठेवलेलं आहे आणि खास करून विकसित भारताला जे संक विकसित भारतचं जे संकल्प आहे त्या दिशेला घेऊन आजचं बजेट ठेवण्यात आलेलं आहे आपण बघू शकतो की खास करून महाराष्ट्रासाठी मी सांगेल की शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी शेतकऱ्यांना पुढे आणण्यासाठी ह्या बजेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रावधान करण्यात आलेलं आहे मग ते एफ पी ओच्या संदर्भात असेल फार्मा प्रोड्युसिंग कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे कसं आपण आणू शकतो त्यांचं उत्पादन आम्ही आपण कसं वाढू शकतो जी नेहमी ओरड खताला घेऊन असते फर्टिलायझरला घेऊन असते युरिया असेल किंवा अन्य फर्टिलायझर असतील त्यासाठी पण ह्या बजेटमध्ये खूप मोठं प्रावधान करण्यात आलेलं आहे की शेतकऱ्याला खताची कुठेही अडचण होता कामा नाही त्यासाठी व्यवस्थितपणे खत डिलेवरी ही शेतकऱ्यांपर्यंत कशी होईल कमी दरात कशी होईल त्याचं ब्लॅक मार्केट होणार नाही ह्या पद्धतीचं सुद्धा या याच्या बजेटमध्ये प्रोविधान नियोजन करण्यात आलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट आपल्या महाराष्ट्राच्या अनुषंगाने की कापूस आपलं महाराष्ट्राचं एक प्रमुख पीकसुद्धा आहे आणि त्याच्यावर रिसर्च करून पुढचे पाच वर्ष आता सरकार काम करणार आहे की कापूसमध्ये नवीन बियाणं आणून शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा होईल शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल आणि शेतकऱ्यांना कापूस उत्पादनाच्या माध्यमातून जास्त भाव कसा मिळू शकेल याच्यासाठी सरकारने या बजेटमध्ये प्रोधानसुद्धा केलेलं आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे जे किसान क्रेडिट कार्ड आहे त्याची आधी दोन लाखापर्यंत मान्यता होती आता ती पाच लाखापर्यंत त्याची मु मान्यता वाढवण्यात आलेली आहे की ज्याच्यामुळे पाच लाखापर्यंतचं लोन शेतकऱ्यांना ह्या कार्डच्या माध्यमातून सुद्धा उपलब्ध होणार आहे त्याच्यानंतर आपण महिलांच्या बाबतीमध्ये बोलायला गेलो आज ना वेगा वेगा तर आज महिलांना सक्षम करण्यासाठी आदरणीय मोदी साहेबांनी मागच्या दहा वर्षापासून वेगळ्या वेगळ्या योजना बचत गटाच्या माध्यमातून महिलांपर्यंत ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं रूपांतर आपण लखपती दिदीच्या माध्यमातून पण बघू शकतो की आज ग्रामीण भागातली महिला ही प्रत्येक बचत गटाशी जोडली गेलेली आहे आणि बँकेच्या सहाय्याने आज बचत गटाच्या महिला छोटे मोठ्या उद्योगाला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि या देशच्या विकासामध्ये महिलांची पण खूप अहम भूमिका आपल्या ग्रामीण भागातली राहणार आहे आणि या बजेटमध्ये पण आपल्याला ते दिसायला मिळालं युवकांसाठी युथ मिनिस्ट्रीच्या माध्यमातून आणि खास करून क्रीडासाठी स्पोर्ट्स सेक्टरसाठी यावेळेस बजेट वाढवण्यात आलेलं आहे की जेणेकरून आपण जे स्वप्न बघतोय की दोन हजार छत्तीसमध्ये ऑलिम्पिक आपल्या देशामध्ये झालं पाहिजे आणि त्यासाठी आपल्या देशामध्ये त्या पद्धतीचं देशा इन्फ्रास्ट्रक्चर त्या पद्धतीचं पद्धती एन्व्हायरमेंट प्रत्येक युवकामध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये निर्माण झालं पाहिजे म्हणून स्पोर्ट्सवर पण आणि युवकांच्या कार्यक्रमावर पण खूप मोठ्या प्रमाणात बजेटमध्ये भर देण्यात आलेला आहे की जे नाही करून आपल्या ग्रामीण भागातलं पण टॅलेंट खेलो इंडियाच्या माध्यमातून पुढे येईल आत्ताची जी पिढी आहे ही स्पोर्ट्सकडे करिअर अनुषंगाने सुद्धा बघू शकते त्याचं करिअरसुद्धा सुद्धा स्पोर्ट्समध्ये तो करू शकतो या अनुषंगाने या बजेटमध्ये प्रवर्धन करण्यात आलेला आहे तर थोड्यात सांगायचं राहिलं तर प्रत्येक सेक्टरवर लक्ष देऊन या बजेटमध्ये काम करण्यात आलेलं आहे स्टार्टअप योजना असेल डिजिटल इंडिया असेल मेक इन इंडिया असेल यासाठी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे दहा कोटीवरनं वीस कोटीपर्यंत आता बजेट वाढवलेलं आहे की कोणत्याही मुलाला काहीतरी नवीन करायचं असेल नवीन टेक्नॉलॉजी पुढे आणायची असेल तर तो बँकेच्या शहायने तो पुढे येऊ शकतो स्पेस सायन्स एक नवीन स्कोप सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे स्पे, की स्पेस स्पेस सायन्समध्ये पण आपले मुलं पुढे आले पाहिजे त्यांचे प्रोजेक्ट चांगले पुढे आले पाहिजे त्यासाठी पण या बजेटमध्ये प्रावधान केलेलं आहे तर परत एक वेळा मी सरकारचे खूप खूप मनापासून आभार मानते पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा